तर Shree vitthal मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आतापर्यंत आपण पाहिले शेळी पालनाचे व्हिडिओ, तर आज आपण पाहणार आहोत म्हैस पालन, दूध व्यवसायाचा व्हिडिओ. तर सरपगाव येथील नामदेव तोरकड यांच्याकडे आपण आलेलो आहे आणि यांच्याकडे जाफराबादी जातीच्या मसडी आहेत. तर आलो आहे आपण नामदेव सर यांच्याकडे, तर घेऊया त्यांच्याकडूनच माहिती. तर नामदेव सर, सर्वात पहिले तुम्ही तुमचा परिचय द्या.
परिचय, आम्ही राहणार सरपगाव येथे राहतोय, झोपडपट्टीवर. आमचा तालुका घनसावंगी आहे, जालना जिल्हा आहे.
तर तुम्ही दूध व्यवसायाकडेच का वळायचं बाबा, असं तुम्हाला का वाटलं की आपण दूध व्यवसाय चालू करायचा?
तर आपण शेती करत होतो, तर शेतीमध्ये आपल्याला जास्त काही पुरत नव्हतं. मग आपण दूध व्यवसाय केला. दूध व्यवसाय केला तर मग आता शेती पण होती आणि दूध व्यवसाय पण होतो, जास्त टेन्शन घ्यायचं काम नाही.
बरं, तुम्ही सुरुवात समजा म्हशीपासूनच सुरुवात केलेली का याच्या अगोदर पण काही धंदे चालू करून पाहिले हो?
आम्ही याच्या अगोदर वगार पालन केलं होतं, पण त्याच्यात आम्ही सक्सेस नाही झालो, तर मग आम्ही म्हैस दूध व्यवसाय केला आता.
दूध व्यवसाय. तर आपल्याकडं कोणत्या जातीच्या सध्या म्हैस आहेत आणि किती म्हैस आहे आपल्याकडे?
आपल्याकडे सध्या 3 म्हशी आहेत आणि त्या जाफर जातीच्या आहे पूर्ण.
जाफर आहे. आणि यांचं ब्रीडिंग आहे, तर ब्रीडिंग तुम्ही कशा प्रकारे म्हणजे हाल्याने करता की कशा प्रकारे असतं?
आम्ही हाल्यानेच करत होतो, पण आता आम्हाला डॉक्टर पण घ्यावा लागणार आहे, कारण आम्ही हाल्या विकला, आमच्याकडे हाल्या पण होता.
तर नामदेव सर, तुमचा गोठा वगैरे म्हणजे गावठी टाईपच आहे, तर याबद्दल तुम्ही आमच्या प्रेक्षकांना माहिती द्या.
तर आम्ही हा गोठा घरीच तयार केला आहे. तर आम्हाला आता वेळू आणले, ताडपत्री आणले आणि घरीच तयार केला. आमचे मित्र होते देवा भाऊ, त्यांनी आम्हाला सपोर्ट केला, आम्ही एडिंग एडिंग मारली आणि बनवलं ते.
तर टोटल खर्च किती आलेला गोठ्यासाठी?
तर आम्हाला टोटल खर्च 70,000 आला आहे. 70,000 मध्ये आम्ही 16 म्हशीचा गोठा तयार केला आहे आणि याच्यामध्ये आम्ही गज ते सगळं प्लस सगळं आणलेलं आहे, फक्त आता बाणाचं बाकी.
म्हणजे यामध्ये सगळं आलंय, जाळी वगैरे, कंपाऊंड, टोटल 70,000 मध्ये सगळं खर्च झाले.
70,000 मध्ये सगळं आलं टोटल.
तर पाहू शकता मित्रांनो, अगदी 70,000 रुपयात सुद्धा तुम्ही 16 मसाडीचा गोठा हा बनवू शकता. तर झालंय मसाडीचं. तर तुम्ही आम्हाला सांगा की ही म्हैस जी आहे, ही म्हैस तुम्ही कधी घेतली आणि हिची सध्या किंमत काय आहे आणि तुम्ही ज्यावेळेस घेतली होती त्यावेळेस ती किती किमतीची होती?
ज्यावेळेस आम्ही घेतली होती ती आम्ही 61,000ला घेतली होती. तिची आता 85-90 किंमत आहे. आम्ही घेऊन तिला 5 महिने झालेत. ती दूध देते 10 लिटर.
10 लिटर दूध देते. आणि गाभण किती महिन्याची ती सध्या?
सध्या ती खालीच आहे, कारण आता तिला जणून फक्त 2च महिने झाले. समोर पुढच्या महिन्यात भरायचे.
10 लिटर दूध एक टाइम देते की दोन टाइम 10 लिटर दूध?
2 टाइम 10 लिटर दूध देते.
म्हणजे दोन टायमाचं मिळून 10 लिटर दूध होते.
5-5 लिटर एका टायमाला. हा, एका टायमाला 5 लिटर देते, 2 टाइम मिळून 10 लिटर होतं.
तर पाहू शकता मित्रांनो, अगदी 61,000ची म्हैस आता 5 महिने सांभाळल्यानंतर तिचे 85,000 येत असून आणि दुधाचा व्यवसाय, दुधाचा जो पैसा आहे तो पण वेगळा पडतो. तर जाऊया आपण आता दुसऱ्या मसाडीकडे. ही मसाड तुम्ही केवढ्याला घेतली, जेव्हा घेतली तेव्हा, आणि किती?
आम्ही घेतली तेव्हा ती 81,000ला घेतली आणि ती तेव्हा 5 महिन्याची गाभण होती.
आणि आता जर तुम्ही ती विक्रीला काढली तर तिची किंमत काय आहे?
तिचे 1,10,000 तर येते सहजच.
आणि ही दूध किती देते एका टायमाला?
एका टायमाला 6 लिटर दूध देते, दोन टायमाला 12 लिटर देते.
तर नामदेव सर, या मासाडीबद्दल किती महिन्याची घेतली होती तेव्हा आणि रेट काय होते ज्यावेळेस घेतली होती आणि आता ती?
ज्यावेळेस आपण घेतली होती काहीला त्यावेळेस ती 64,000ला घेतली होती आणि ती 3 महिन्याची गाभण होती.
आणि आता जर विक्रीला काढली तर तिचे पैसे तुम्हाला काय त्याच्याकडून अपेक्षा आहे?
आम्हाला 85-90 यायला पाहिजे तिथे.
बर. तर तुम्ही दुधाचं व्यवस्थापन कुठं करता? म्हणजे डेअरीला घालता का अशा गावात विकता?
नाही, आम्ही डेअरी दूध घालतो फॅटवर, शेवळला डेअरी आहे.
तर सरासरी तुमच्या दुधाला फॅट कितीचा लागतो?
6-0 7-0 लोक लागतोय सध्या.
म्हणजे 7-0. तर आता सध्याला तुम्ही तिन्ही मसाडीचं मिळून किती लिटर दूध डेअरीला घालता?
30 लिटर दूध आम्ही डेअरीला घालतो सध्या.
एक टाइम का दोन टाइम?
सकाळी 15, संध्याकाळी 15.
आणि रेट, सरासरी रेट तुम्हाला काय लागते लिटरला? हे झालं डिग्रीचं, पण आता लिटरला काय रेट लागते तुमच्या?
954 रुपये लिटर.
54 रुपये.
54-55 पडते.
आपल्याकडं मसाडीच्या खुराकासाठी काय व्यवस्थापन आहे?
आपल्याकडं खुराकासाठी तीन प्रकार आहेत.
हम्म,
आपण एका म्हशीला 1 किलो चुन्नी आणि 1.5 किलो खपरी आणि 2 किलो बारली देतो.
हम्म, हम्म. आणि खुराक झालं तर चाऱ्याचं व्यवस्थापन कसं केलेलं आहे आणि किती क्षेत्र तुम्ही मासाडीच्या व्यवस्थापनासाठी गुंतलेलं आहे सगळं?
आपल्याकडं आता 5 गुंठे गवत्या घास आहे, 2 गुंठे मेथी घास आहे, बाकी काय नाही. आपल्याकडे कडबा आहे, भूस आहे, भूस लय मोठा गोळा करतो आपण.
आणि मसाडीला जे चारा व्यवस्थापन आहे, म्हणजे किती टाइम दिवसात असं लिमिट आहे की की इतक्या टाइम मसाडीला खायला द्यावंच लागतं?
तर आम्ही फक्त दोनच टाइम खायला देतो, कारण की त्यांची रवत होत नाही जास्त टाइम द्यायला. दोन टाइम फक्त सकाळी धार काढली की मस्त भूस टाकायचं आणि खपरी टाकायची, चुनी टाकायची, बारली टाकायची आणि काढून घ्यायचं बाजूला चारा खाल्ल्याच्या.
हम्म, हम्म. आणि तुम्ही मसाडीला मोकळं वगैरे सोडता का?
तर मोकळं एखाद्या वेळेस सोडतो आम्ही, काम नसलं तर, सहसा सोडित नाही.
आणि याचबरोबर आम्ही पाहिले जसं की तुम्ही शेळ्याचं पण पालन करता, तर शेळ्या आपल्याकडे किती आहेत सध्या?
आपल्याकडे सध्या शेळ्या दोनच आहेत.
हम्म.
आपण सगळ्या शेळ्या विकल्यात. आपल्याकडे लय मोठ्या शेळ्या होत्या, 15-16 शेळ्या होत्या.
म्हणजे तुमच्याकडे शेळी शेळी समजा शेळी पालन पण केलं होतं, तर तुम्ही शेळी पालन का बंद केलं? त्यामध्ये तुम्हाला काही घाटा आला का, काही तोटा आला का? याबद्दल आमच्या प्रेक्षकांना तुम्ही माहिती द्या.
तर आम्हाला याच्यात काही घाटा नाही आला, पण आम्हाला म्हशीची आवड झाली, त्याच्यामुळे आम्ही म्हशी घेतल्या, शेळ्या कमी केल्या.
हम्म, हम्म, हम्म.
डबल आम्ही शेळ्या घेणार आहेत पुढच्या महिन्यामध्ये, आम्ही सुरुवात करणार आहे शेळ्या घ्यायला. तर तुम्हाला सांगू आम्ही शेळ्या घेतल्यावर.
तर म्हणजे मसाडी आणि शेळ्या दोन्ही ऍडजस्ट होईल का?
100% होईल. फक्त नियोजन लागतं. आता याच्यात आम्ही दावण्या बनवणार आहे ना, मग त्याच्यानंतर ऍडजस्ट होईल. सध्या ऍडजस्ट होऊ शकत नाही, कारण चारा पाऊस आहे, नंतर हिवाळ्यामधून ऍडजस्ट होऊ शकतं आणि चारा पण वाढणार आहे.
आणि आम्ही दूर पाहिले तसं की कडबा कुट्टीची मशीन तुम्ही घेतलेली, तर कडबा कुट्टीची मशीन घ्यायला आपल्या प्रेक्षकांना किती खर्च येईल आणि ती मशीन कोणत्या लाईटवर चालती?
तर लाईटवर म्हणलं तर ती सिंगल फ्यूजवर चालते आणि तिला खर्च आपल्याला घरी येईपर्यंत 15,000 आला आहे, ती 14,000ला आपण घेतलेली.
आणि ती कुठून घेतली काही सांगता येईल का आपल्याला?
आपण घेतलेली ती जाईट नाहून पाहुण्याकडून घेतलेली. ती शोरूमच आहे, पण त्यांना स्कीम मध्ये आली आणि त्यांनी आपल्याला देऊन टाकली.
तर हे पावसामुळे ही जी घाण झालेली मसाडी खाली, तर याच्यामुळं म्हशीला काही बाधा होऊ शकते का? इतकी राड जी झालेली त्यावर.
हो, जर म्हशीला बाधा होऊ शकते, याची कशी होऊ शकते? जर म्हशीचं दूध काढलं आणि म्हैस जर 15-20 मिनिटात खाली बसली तर तिला मस्टायटिस होऊ शकतो, थण्याला रोग होऊ शकतो, इतर काही होऊ शकतं, तिथं थान बंद होऊ शकतं. याच्यामुळे आता हे पावसामुळे झालंय, पुढच्या महिन्यात आम्ही दावणे आणि कोबा करणार आहे, तर मग काही अडचण येणार नाही.
आणि जर यांना जर न करो जरी रोग जर झाला तर डॉक्टरची व्यवस्था कशी आहे आपल्याकडे?
तर डॉक्टर आहेत ना आपल्याकडे.
टोटल खर्च नवीन व्यवसाय चालू करण्यासाठी तर टोटल खर्च किती आलेला आहे तुम्हाला, आणि नवीन जे करू इच्छितात त्याला किती खर्च येईल मग कमीत कमी?
तर समजा जर तुम्ही मसाडी घ्यायला गेले तर आपल्याला 2,20,000 रुपये म्हशी घ्यायला खर्च आलाय आणि शेडला 70,000 आलाय.
तर
तर एकूण 3,10,000 रुपये खर्च आलाय आपल्याला.
तर एका मसाडीपासून सुरुवात करायची म्हणल्यावर तर किती खर्च येईल आपल्याला सरासरी अंदाजे किती खर्च येईल?
अंदाजे खर्च समजा आता तुमच्या घेण्यावर आहे, जर तुम्ही 4 म्हशी घेतल्या तर अजून खर्च वाढू शकतो. आणि जर तुम्हाला असा आम्ही 16 म्हशीचा प्लॅन आहे, त्याच्यामुळे आम्ही मोठा गोठा केला आहे, तुम्ही छोटा करू शकता, 2 लाखामध्ये पण होऊ शकतं तुमचं जर करायचं म्हणलं तर.
तर मंडळी, आज आपण आलो होतो आपल्याच गावातील नामदेव सर यांच्या बफेलो फार्मवर. तर यांच्याकडे 3 मसाडी आणि अगदी छोट्याशा इन्व्हेस्टमेंटमध्ये 3,20,000 मध्ये सगळे यांचं रेडी झालेलं आहे. तर तुम्ही पण अशा इच्छुक असाल तर तुम्ही लगेच सुरुवात करू शकता. तर भेटूया परत उद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमचा एकच सबस्क्रायबर मला नवीन व्हिडिओ काढण्यासाठी प्रेरित करतो. Shree vitthal.